माझ्या वि माझ्या विद्यालयाचे नाव श्रीनाथ विद्यामंदिर आळसंद. माझे नाव भूषण अविनाश जाधव, इयत्ता सातवी, तुकडी अ. आज मी तुम्हाला माझ्या माझी वसुंधरा उपक्रमाविषयी लागणारे साहित्य सांगणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: दोन बॉल, फेविक्विक, कागद आणि कार्डबोर्ड आणि खराट्याची काठी इत्यादी साहित्य लागते. म वसुंधराला वसुंधरा जगवण्यासाठी आपल्याला पाच तत्वे महत्त्वाचे आहेत. अग्नी, जल, आकाश, भूमी, वायू हे पाच तत्व खूप महत्त्वाचे आहेत. या पाच तत्वांना जर आपण जपून जपून ठेवले तर आपली पृथ्वी कायमस्वरूपाची राहील. जर आपण या पाच तत्वांचा रक्षण केले नाही तर आपली पृथ्वी काही वर्षातून अशी होईल. तर आपण सर्वांनी मिळून माझी वसुंधराचे रक्षण करावे. त्यासाठी आपण सर्वांनी मिळून जास्तीत जास्त झाडे लावण्याचा प्रयत्न करावा.